हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की आम्ही म्हणजे मंदिरात वगैरे दर्शन घेऊन आलो त्याच दिवशी आणि त्याच्या दुसरी दुसऱ्या दिवशी सकाळीच रविवार होता आणि मुहूर्त पण होता जावळासाठी. तर दुसऱ्या दिवशी परीचं जावळ जे होतं तर ते काढलं आणि मला ॲक्च्युली ओरडत होते सगळे, कारण मी सगळ्यांना रात्री सांगितलं की उद्या तिचे केस कापायचे, जावळ काढायचे म्हणून, कारण मला माहीत होतं लवकर मी सांगितलं असतं तर कोणी परमिशन दिली नसती. सगळे म्हणत होते थोडे दिवस थांबू, पण मी एकटी असते, आंघोळ घालायला नीट जमत नाही मला आणि तिचे केस खूप आहे, एकतर करली आहे, त्याच्यातून पाणी नीट निघत नाही. त्यामुळं मग मी सगळ्यांना थोडं समजून सांगितलं आपण जावळ घरच्या घरी एकदम छान असं साध्या पद्धतीने करू. तर मग सगळे तयार झाले आणि मग केस कापणारे मामा होते तर त्यांना सकाळी बोलवलेलं आणि मी उशिराच उठलेले, नऊ वाजताच उठलेले, तर माझी इथं आंघोळ पण झाली नव्हती, त्यामुळं मी तिला काही ओवाळलं नाही, आईनेच ओवाळलं आणि लगेच मग घरच्या घरी केस कट केले आणि असं साध्या पद्धतीनं जावळ केलं परीचं. आणि त्याच दिवशी आम्ही रिटर्न पण आलो. तर सगळी धावपळ धावपळ झालेली ॲक्च्युली गावाकडं गेल्यानंतर, जाऊन आल्यानंतर पण खूप तब्येत बिघडली, त्यामुळं जास्त व्लॉग वगैरे आता डेली बनवते या बनवता येतील की नाही माहीत नाही, पण मी ट्राय नक्की करेन. तर असे अशा पद्धतीने परीचं जावं काढलं आणि त्याच दिवशी ते सगळे केस वगैरे नदीत विसर्जन करायचं असतं, त्याच्यामध्ये थोडे तांदूळ किंवा गहू टाकून. तर हे सगळे केस वगैरे आहेत तर जे ज्या पिसावरती बसवले म्हणजे नवीन वस्त्रावरती बसवतात तर त्याच्यावरतीच ते त्याच्यामध्ये दहीभात ठेवून असंच ते विसर्जन करायला लावतात. आणि परी रडली पण नाही, छान अशी बसलेली ती, मस्त बसलेली, त्यामुळं मग काही एवढं वाटलं पण नाही. तर असं होता आजचा छोटासा मिनी व्लॉग. जर आवडला तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरचे दुसरे अजून बाकीचे व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की पहा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.